14 ऑक्टोबर 2023, 300 एकर मध्ये सभा घेणारा मनोज, 3 कोट समाज जमवणारा मनोज, 3 कोट समाज आलेला आणलेला नाही. ना कोणाला यायला, ना कोणाला खायला, ना कोणाला प्यायला, ना कोणाला द्यायला. 3 कोट समाज जमवणारा मनोज, आई वडिलांना स्टेजच्या खाली उतरायला लावणारा हाच मनोज. अरे 50 लाखाची गाडी सप्रेम भेट देणार, चांगला चावी फेकणारा हाच निस्वार्थी मनोज. मंत्र्याच्या कानात न बोलणारा हाच मनोज. अरे आलो तर तुझा, गेलो तर समाजाचा कुंकू पुसून तयार राहा, आपल्या बायकोला ठाम करून सांगणारा हाच मनोज. <laughs> जगात मोठा नेता जरांगे पाटील स्वच्छ इंद्रायणीचा घाट आहे, ही उसळलेल्या अरबी समुद्राची लाट आहे. लक्षात ठेवा, या पाटलाशी तुमची गाठ आहे. <laughs>